कणकवली जी सर्व बाजूने जोडली गेली पाहिजे. रोड कनेक्टिव्हिटीमुळे ही स्थित व्हायचा राहिला होता. 2027 पर्यंत कणकवली रिंग रोडने पूर्ण झालेली तुम्हाला दिसेल.
तर तुम्ही आता सांगितलं, तुमची तीच गेली अनेक वर्षाची ओळख राहिलेली आहे की ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी कामाचा आपल्या ठसा उमटवता. गेल्या अनेक वर्षात कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून शहरात विविध विकास कामं झाली आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने रिंग रोड सहित अन्य अशी मोठी जी नजरेत येणारी अशी कामं आहेत. तर ही कामं झाल्यानंतर काही कामं ती अपूर्ण अवस्थेत आहेत, काही कामं प्रगतीपथात आहेत. तर नेमकी भविष्यात तुमची संकल्पना नवीन उपक्रम किंवा नवीन कामांची काय असणार आणि जुन्या कामांची पूर्तता ही साधारण केव्हापर्यंत होईल?
एक लक्षात घ्या की आपण कणकवली जी सर्व बाजूने जोडली गेली पाहिजे, कणकवलीकर सर्व बाजूने एकमेकाशी जोडला गेला पाहिजे. आपला ग्रामीण भाग म्हणून जो विषय होता की आपली एक सर्वसाधारण, मी आता राहतो फौजदारवाडी असेल, टेमवाडी असेल, निम्मेवाडी असेल, मधलीवाडी असेल, अगदी वरच्या वाडीचा माऊलीनगरच्या टोकापर्यंत हा रोड कनेक्टिव्हिटीमुळे ही भाग डेव्हलप राहिला, विकसित व्हायचा राहिला होता. आज आपण रोड करतोय भव्य, बरेच रोड केलेत. आता पुढचे टप्पे करण्यासाठी नेमका 25 मध्ये आमची मुदत संपली आणि गेली 2.5 वर्ष आम्ही प्रशासन चाललंय. आता ही 2.5 वर्ष मिळाली असती तरी हे रोड तुम्हाला पूर्ण झाले असते, झालेले दिसले असते. पण असो, आता आपण परत लोकांसमोर, जनतेसमोर जातोय. जनतेच्या आशीर्वादाने परत आम्हाला तिथे बसल्यानंतर ह्या रोड पूर्ण करण्याबाबत ते अजून 1, 2, 3 वर्षाचे टप्पे लागतील. आणि कणकवलीचा एक मला तर वाटतं की ह्या वेळेला 25 म्हणजे संपतोय, 26-27 पर्यंत कणकवली रिंग रोडने पूर्ण झालेली तुम्हाला दिसेल. आता विषय काय आहे, ह्या रिंग रोड आपण का करतोय? कनेक्टिव्हिटी केलीच, तुम्हाला ह्या भागात रोड येलो झोन होते, रेसिडेन्शियल झोन होते, पण रोड कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे डेव्हलपमेंट थांबली होती. ह्या डेव्हलपमेंट थांबल्यामुळे बऱ्याच गोष्टी आपण बरेच जे प्रकल्प आहेत, गृहप्रकल्प किंवा आपण कॉम्प्लेक्स म्हणतो, अपार्टमेंट, एक वागदे, कलमठ, जानवली, हळवल इकडे जाताना दिसले. मग माझ्या शहरातले, माझ्या कणकवलीतले हे प्रकल्प बाहेर जाताना दिसले. ठीक आहे, ती आमची शेजारची गावं आहेत, पण हे रोड पूर्ण जर झाले किंवा आता झालेले आहेत किंवा होणार आहेत, तर सर्वसाधारण 100 हेक्टर येलो झोन जागा ही विकास डेव्हलपमेंटच्या अंडर त्यांना ॲमेनिटीज वाढतील, किती संधी मिळेल डेव्हलपरना किंवा जमीन मालकांना. आणि तुम्हाला सांगतो 10,000 हेक्टर जर झाली तर कमीत कमी 10,000 तरी एक सर्वसाधारण 1,000 स्क्वेअर फीटचा फ्लॅट पकडला अगदी जास्तीत जास्त ॲव्हरेजने, तरी तुम्हाला 10,000 घरं येत्या 10 वर्षात ह्या शहरात उभी राहण्या एवढा इन्फ्रास्ट्रक्चर तिथे उभा राहील. आता ही घरं का आली पाहिजेत तुम्हाला प्रश्न पडेल. तर तुम्हाला एक लक्षात घ्या की कुठचंही घर जेव्हा येतं, मग ते गरिबाचं असो किंवा श्रीमंत, सर्वसाधारण कोणतरी 10,000 मिळवतो तर कोण 2 लाखाचा असतो, कोण 50,000 पगारावाला असतो. एक 30-40 हजार जरी आपण ॲव्हरेज काढलं तर ही घरांची जेव्हा निर्मिती होईल तर दर महिन्याला एक 100-100 घरं वाढली किंवा हजाराच्या पटीत आपण गेलो तर 4 कोटी ते 6 कोटी रुपये दर महिन्याला मार्केटमध्ये येतील. आणि हा पैसा ही साखळी आहे, मार्केटमध्ये पैसा आला पाहिजे की नवीन आपले उद्योगवाले जुने आहेत तर ह्यांना मार्केटमध्ये आज काय झालंय, दुकानं वाढतायत आणि गिरायकं कमी आहेत. तर हा पैसा ही घरं आल्यानंतर हाच पैसा ह्याच मार्केटमध्ये खर्च होणार आहे आणि पर्यायाने आर्थिक प्रगती व्यापाऱ्यांची असो, व्यवसाय करणाऱ्यांची असो, ही झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे करणं गरजेचं आहे.
निश्चितच कणकवली शहराच्या डेव्हलपमेंट गृहनिर्माण प्रकल्पाच्या अनुषंगाने तुम्ही मुद्दा उपस्थित केला. कणकवली शहरातील यापूर्वी जी यापुढे भविष्यात अजून काही विकास कामं घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात का आणि ही विकास कामं कोणती असतील, त्यांची नेमकी संकल्पना आपली काय असणार आहे?
माझी तर कणकवली तर वाढते आहे. आज आपण रिंग रोडच्या बऱ्याच टप्प्यात गेलोय, ब्रिज केलंय, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल केलंय, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स केलंय, अजूनही फेज 2 येतोय, फेज 3 येतोय. ह्या ग्रामीण भागामध्ये प्लॅनिंगने आज आपल्याला तो भाग डेव्हलपमेंटमध्ये आणता येईल. आणि जो ग्रामीण भाग, ग्रामीण भाग, ग्रामीण भाग म्हणून जी ओळख होती ती भविष्यात प्लॅनिंग सिटीने, जशी नवी मुंबई बघा तुम्ही आता जी वसलेली दिसते, तर तशी प्लॅनिंगने केल्यानंतर चांगल्या वास्तू येतील, चांगले कॉम्प्लेक्स येतील, तिथे एक शिस्त येईल, लोकांना अनेक ॲमेनिटीज देता येतील, ते गार्डन असेल किंवा आणखी बऱ्याच काही डेव्हलपमेंट असतील, ह्या दिल्यानंतर ती एक कणकवलीची एक उपनगर, एक स्मार्ट सिटी म्हणून आपल्याला तर करणं आवश्यक आहे. आणि ते होणं अगदी काय मोठं दुरापस्त नाही. आता रोड झाले, काही दिवसांनी गटर्स होत आहेत, लाईट्स होते, थोड्या दिवसांनी ड्रेनेजची एक प्रॉपर आपल्याला व्यवस्था तिथे करता येईल. डेव्हलपमेंटसाठी लोक अगदी स्मार्ट सिटीचा जे जे काही कन्सेप्ट असतात, ज्या पायाभूत सुविधा असतात, त्या आपल्या आपण होत आहेत. त्यानंतर आपणच डेव्हलपमेंट आपण जर एवढं केलं तर डेव्हलपमेंट यायला काय प्रॉब्लेम आहे, सहज होईल. आणि कणकवलीचा ग्रामीण भाग यापुढे पुढच्या 5 वर्षात ग्रामीण भाग म्हणून ओळखला जाणार नाही, की स्मार्ट सिटी म्हणूनच तो हळूहळू विकासाच्या दिशेने पावलं टाकत आहे.
निश्चितच कणकवलीच्या डेव्हलपमेंटच्या या तुमच्या संकल्पनेसोबतच कणकवलीत अनेकदा तरुण वर्गाकडून किंवा अनेक ठिकाणी जनतेमधून एक प्रामुख्याने प्रश्न उपस्थित केला जातो की कणकवलीमध्ये क्रीडांगण किंवा अन्य खेळाच्या दृष्टीने सुविधा अपुऱ्या आहेत. मग ह्या सुविधा भविष्यात तरुणांना किंवा कणकवलीकरांना देण्यासाठी काय संकल्पना असेल?
मुळात ही गेली कित्येक वर्षाची मागणी आहे. अगदी आम्ही तरुण होतो, आता आमचे मुलं तरुण झालीत, म्हणजे अशी कित्येक वर्षाची मागणी आहे. त्याच्यात मुद्दा तांत्रिक सुद्धा आपण समजून घेतला पाहिजे की तेव्हा जो 99ला DP plan झाला, जो तेव्हा करणारे जे होते, समजा स्थायी समितीत तेली साहेब होते, उपरकर साहेब होते, यांच्या काळात तो झाला. अतिशय अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व असल्यामुळे तो कदाचित मला माहीत नाही, पण तिथे त्यांनी व्हिजन, मोठं व्हिजन असल्यामुळे की इंटरनॅशनल जसं वानखेडे स्टेडियम आहे, आपलं मेलबोर्न ऑस्ट्रेलियाचं स्टेडियम आहे, असं जसं काय जगातल्या मोठ्या इंटरनॅशनल मॅच होतील ह्या हिशोबाने त्यांनी पुढच्या अगदी 100 नाही 200-500 वर्ष म्हणजे एवढी तर लागतील ना, तर तेव्हा 1140 गुंठे क्रीडांगणासाठी जागा आरक्षित भूखंड ठेवला गेला. आता मला सांगा, 1140 भूखंड ठेवल्यानंतर 1140 11.40 हेक्टर म्हणजे 1140 गुंठे, विचार करा, 11 हेक्टर म्हणजे 11.5 हेक्टर. आज गरज आहे का त्याची? आपल्याला एक चांगलं क्रीडांगण क्रिकेटसाठी, ट्रॅक, फुटबॉल, एक साधारण 2.5 हेक्टर 2.5 हेक्टर जागा सफिशियंट होती. आणि मुळात तिथल्या जमीन मालकांची हीच होती मागणी विरोधाचा की एवढी का, काय गरज आहे? आणि ते साहजिक होतं, कारण गेले कित्येक वर्ष त्या जमिनींवर आरक्षणच पडत असल्यामुळे जमीन मालक संतापल्याशिवाय त्यांचा संताप अगदी साहजिक होता. आणि आमची हीच मागणी होती की असं नको करा की इथे काय कणकवलीत इंटरनॅशनल मॅच क्रिकेटची इंग्लंड, पाकिस्तान, शारदा कप आणि वर्ल्ड कप असा काय कणकवलीत भरणार नाही, भारतात भरेल. तर आपल्याला किती पाहिजे जागा या बाबतीतलं आपण शासनाकडे केलंय की एक 2 2.5 200 म्हणजे साधारण 2.48 म्हणजे 2.5 हेक्टरपर्यंत जागा सफिशियंट होईल, मैदानही चांगल्यापैकी सुसज्ज होईल, एक राहण्याची सोय, स्टेडियम, गॅलरी वगैरे सफिशियंट आहे, कॅन्टीन असेल. आणि मग ते करण्यासाठी आपल्याकडे त्या भूसंपादनासाठी जमीन मालकांना चांगले पैसे देण्यासाठी आज आपल्याकडे पहिल्या टप्प्यात 4 कोटी उपलब्ध सुद्धा नगरपंचायतमध्ये आहे. आता मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की प्रशासक राजवट असल्यामुळे त्याला पाहिजे तशी गती देता आली नाही. साहजिकच उद्या 3 जानेवारीनंतर आम्ही जेव्हा जाऊन बसू तेव्हा, हां 3 डिसेंबर सॉरी, तर त्यानंतर 3 डिसेंबरनंतर ह्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टींना चालना मिळाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही जे बोललोय, जे आत्तापर्यंत सांगत आलोय ते करून दाखवलंय. एवढा कणकवलीकरांचा आणि आमचा कणकवलीकरांवर आणि कणकवलीकरांचा आमच्यावर विश्वास आहे, आजपर्यंत आहे. 2008 पासून आजपर्यंत जनतेने आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि आमच्या परीने तो आम्ही विश्वास सार्थक करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लोक ओळखतात, लोक जाणून आहेत सगळे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.